नमस्कार. चौताळलेल्या हत्तींचा कळप समोर धावत आला. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांतील लोकांची पाचावधारण. व्हिडिओ पाहून अंगावर येईल काटा. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या मानवी वस्तीत वन्य प्राण्यांचे शिरकाव आणि हल्ले अशा घटना वाढत आहेत. मानव जंगलामध्ये अतिक्रमण करतो, त्यामुळे प्राण्यांचा, पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास नष्ट होतो आहे. आपण जंगलात कचरा टाकतो, मोठ्या आवाजात लाऊडस्पीकर लावतो, त्यामुळे जंगलातील प्राण्यांची शांती भंग होते, ज्यामुळे जंगलातील प्राण्यांचे जनजीवन विस्कळीत होत आहे आणि त्यामुळे मग प्राणी अस्वस्थ होतात. ज्यावेळी वन्य प्राण्यांना मानवापासून धोका जाणवतो त्याचवेळी ते प्राणी स्वतःच्या संरक्षणासाठी हल्ला करतात. असे वन्य प्राण्यांच्या हल्ल्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. सध्या असाच एक व्हिडिओ viral होतो आहे, जो केरळमधील कुरुवरकुंडूच्या थुवर भागातील तीन हत्तींच्या कळपाने कहर केल्याचा व्हिडिओ इंटरनेटवर viral होतो आहे. या viral व्हिडिओमध्ये तीन हत्ती रस्त्यावरून सैरभैर पळत असल्याचे दिसत असून समोरील वाहनांकडे धावत आहेत. एका हत्तीने तर मिनी पिकअप ट्रकवरती हल्ला केला आहे. तेथील स्थानिक लोक आणि वन्य अधिकारी घटनास्थळी धावत असताना ते प्राणी जंगलात गायब झाले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत असून निस्सार कुरिकल या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे.